छत्रपती संभाजी राजांनी मोहीम हाती घेतल्यापासून तोफांची तुफान सरबत्ती करून देखील जंजिऱ्याच्या घेऱ्यात मराठ्यांना प्रवेश मिळत नव्हता. यासंबंधी मुंबईकरांनी सुरतकरांना एकोणीस जानेवारी सोळाशे ब्याऐंशी रोजी पत्र पाठवलेले उपलब्ध आहे. त्यामधील नोंदीनुसार सिद्दी जोपर्यंत तह करत नाही किंवा माघार घेत नाही तोपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांस शांतता मिळणार नाही असं त्याने निग्रह केला आहे. काही केल्या किल्ल्यात प्रवेश करणे जरुरी होते. किल्ल्याच्या आत प्रवेश केल्याशिवाय विजयश्री प्राप्त होऊ शकत नाही. जंजिऱ्याच्या भोवती सिद्दीचे आरमार आणि किल्ल्यातून होणारा प्रतिकार, त्यामुळे काही प्रवेश करणे शक्य नव्हते. म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी आता सिद्दीस जेरीस आणण्यासाठी सागरात सेतू बांधण्याचा निर्णय केला. हे म्हणजे कल्पनेच्या पलीकडचे होते. इतिहासामधूनच इतिहास पाहायचा म्हटले तर जसे प्रभू रामचंद्रांनी वानर सेनेच्या मदतीने सेतू बांधून लंका प्रवेश केला, तसेच थेट खाडी बुजवून सेतू बांधून जंजिरा किल्ला सर करण्याचा संभाजी राजांचा मानस होता. सेतू बांधण्याचे काम सुरू झाले. लाकडाचे ओंडके, आवश्यक तेवढी साधन सामग्री मागवण्यात आली. हा प्रयोग कितपत यशस्वी होईल हा एक मोठा प्रश्नच होता, पण याकडे एक धाडसी निर्णय म्हणून पाहता येईल. सेतू बांधण्यात थोडे यश प्राप्त झाले खरे, पण निसर्गचक्रापुढे कोणाचे काय चालणार. सागरास भरती आली आणि केल्या कामावर पाणी फेरले गेले. आणि याच दरम्यान औरंगजेब दख्खनेत उतरल्यामुळे आणि त्याचे सरदार कोकणात उतरल्यामुळे संभाजीराजांना जंजिरा मोहीम अर्धवट सोडणे क्रमप्राप्त झाले. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.